हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. पाऊस खूप यायला लागला आणि हे बघा आमची लेकरं, काय आहे यांना खायला सांगा. हां, तिकडे पण होते मागे आणि इकडे पण बघा हे सगळे आलेत. आणि हे बघा आमचा ब्रूस, त्याच्या पाठीमागं आहे जॉय, ही आहे राधा मॅडम, ही आहे राणी, हा आहे राजा. तर चला आपण इथंच खायला देऊयात, कारण पाऊस यायला लागलेला आहे. हे बघा पाऊस टिपकतोय खूप, खूपच पाऊस टिपकायला लागला, कारण टेकडीवर जाईपर्यंत बहुतेक मी भिजणार आहे. चलो मॅडम, काय हवं मॅडम आपल्याला? तर थोडं शांत बसा, सगळ्यांनी शांत बसायचं. मला खूप मग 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 आता मी काय बोलू? हो काय गुड गर्ल आहे ना माझी राणी, गुड गर्ल आहे. धावपळ करण्यामुळे मी खूप आजारी आहे, कारण करणार काय यांच्यासाठी? ते पाऊस आला आणि काय आलं तरी यावं लागतं, कारण हे खूप आपली वाट बघत असतं. तो इतकं वाईट वाटतं ना, पण करणार काय, कारण एकटी मी करणार किती. थांबा, माझी राणी आहे ना पुढे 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 पुढे. राणी तू कशी बोलतेस ग? राणी काय होय तुला? खाऊ देऊ राणीला, खाऊ देऊ माझ्या राणीला. ब्रूसला पण खाऊ खायचं आहे. ओके, हे बघा पळाले काळूच्या मागं. हे बघा काळूच्या मागं कसे पळाले. काळूला खूप त्रास देतात हे लोक. ए फाडला ना पेपर, देणारच नाही आता मी. हो पाऊस यायला लागलाय, एक मिनटं थांब, द्यायचं खायला बाबूला. पाऊस यायला लागलेला आहे आमच्याकडे, बघा पाऊस पडतोय. आज आहे भोगी आणि उद्या संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पण पाऊस यायला लागल्यामुळे मी खूप घाईत आलेले आहे. हे घ्या, पटपट पटपट खावा, पटपट. चला या, चल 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 चल. ए काळू ये पटकन. ए लंगडू एका ठिकाणी खा. हे घे, ये लवकर काळू ये. मलाच खूप सर्दी झाली आणि मीच आजारी आहे खूप. पावसात जर भिजले तर काही खरं नाही. ये पटकन ये काळू, ये पटकन, चल ये चल ये. आमच्याकडे पाऊस पडतोय, आज भोगी आहे. हे पिलू खा पटकन, चल चल चल, ये खाली. ह्यांचे पण खूप नखरे, पाऊस पडतोय आणि आता प्रत्येकाला जवळ नेऊन द्यायचं कठीण आहे माझ्याच्याने. ये चल ये काळू ये, हे बघ इकडे.
सगळं भिजणार आहे पावसाने. अरे ये ना. पाऊस आलाय आमच्याकडे पुण्यामध्ये. आणि सगळ्यांना उद्या, आज भोगी आणि उद्या संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा आहे हिरो आणि आहे हिरोचा भाऊ. ए खा पटकन. नाही आहे ते खा. हिरो नो, हिरो इकडे. जास्त शायनिंग नाही मारायची, गपचूप खाऊन घ्या. इकडे चल हिरो, इकडे. हे घे हिरो, हिरो इकडे घे, हे घे. अरे तो माशांना मारतोय हिरो. हां, कचरा साईडला बघा किती आहे, त्याच्यामुळे तो माशांना मारतोय. चल पटकन हिरो, येणार. हे घे चल. करिश्मा मॅडम तिकडे चला, गुड्डीला खाऊ देत. हे सगळे आहेत ना एवढे खातात, त्या बिचारीला खाऊन देत नाही. दोन दोन वेळा खातात, सगळ्यांचं खातात, पण ह्या गुड्डीला आहे ना खाऊनच देत नाही. बघा बिचारीला, ही इतकी गरीब आहे ना, जसं आपण म्हणतो ना गरीब गाय, सेम तसंच. एका तोंडात मारलं तर दुसरं तोंड करणारी पुढं ही बिचारी ही गुड्डी. आणि ही करिश्मा बघा, काय होते करिश्मा, खातेस ना तू? हां, तिला खाऊ देत ना? हो, शांत बसून खायचंय, सगळं कळतं बोललेलं यांना. गुड गर्ल आहे ना तू. हा आहे आमचा चॉकलेट चॉकलेट बॉय. एकदम पोट भरून खायला असतं आमच्या लेकरांना. ए डॉली, डॉली बिंद्रा आहे. आणि हाय बाबू. बाबू सगळ्यांचं खातो. बाबू काही कोणाला नीट खाऊनच देत नाही, स्वतः नीट. बाबू नकोय का तुला? मग पाऊस येणार आहे, मी जाते बाबू. हे का ती पण कशी त्याला खाऊन देत नाही. डॉली पण तशीच, हा बाबू पण तसंच आहे. बघा इकडचं सोडतात. हे बघा इथं किती अजून फूड पडले. हे असे खतरनाक आहेत. बाबू मी जाते, बाय. टेकडीवर चालले आणि आमच्याकडे पाऊस पडलेला आहे. आज आहे भोगी आणि उद्या संक्रांत. तर सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा आमचे नन्हे नन्हे मुन्ने मेहमान खाण्यासाठी बघा. चला या खाली, चल ये घे. खावा राजा, त्यांना खाऊ दे, तुला देते मी. चल ये पटकन तू इकडे. राजा भूक लागली त्यांना, तू इकडे. काय बिचारांना खायला ना इकडे. खरंच खूप वाईट वाटतं मुक्या प्राण्यांचं, पण आपल्याला कधी आपल्या लोकांना अक्कल येईल सांगता येणार नाही. कारण लोकांना असं वाटतं की काय ते फॅन्सी कपडे, अंगप्रदर्शन केलं म्हणजे आम्ही खूप शिक्षण घेतलं, पण तसं नाही आहे.